नमस्कार लाडक्या बहिणींनो, खूप आनंदाची बातमी आहे की जो सोळावा हप्ता आहे म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा ऑक्टोबर महिन्याचा जो सोळावा हप्ता आहे तो सोळावा हप्ता वितरित करण्यासाठीचा हा जी आर आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत. तर यामध्ये बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी जो लाभार्थी महिला आहे तर ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यांचा जो आर्थिक लाभ आहे तो अदा करण्यासाठी या ठिकाणी चारशे दहा कोटी रुपये, अक्षरी चारशे दहा कोटी तीस लाख फक्त, म्हणजे एवढी जी रक्कम आहे तर ही रक्कम ही जी निधी पूर्णपणे वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर म्हणजे जी आर आलेला आहे ह्याच ऑक्टोबर महिन्याचा, म्हणजेच लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जो दीड हजार रुपये ऑक्टोबर महिन्यांचा जो लाभ आहे तो लवकरच मिळणार आहे. तर खूप आनंदाची बातमी आहे. जर व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.